लक्ष्मण हाके यांनी आज अकलेचे तारे तोडले. त्यांनी सांगितलं की तुतारीला मतदान करू नका. मला त्यांना वॉर्निंग द्यायची आहे की कोणाला मतदान करा हे तुम्ही सांगू शकता, परंतु तुतारीला मतदान करू नका किंवा कुठल्या अमक्या एका पक्षाला मतदान करा करू नका असं तुम्ही सांगू शकत नाही. हा लक्ष्मण हाके हे स्वतःला ओबीसीचे नेते समजत असले तरी त्यांना इतिहास माहिती नाही. जेव्हा व्ही पी सिंग सरकार अस्तित्वात होतं आणि व्ही पी सिंगांनी मंडल आयोग जारी केला, त्यातनं सत्तावीस टक्के आरक्षण पहिल्यांदा ओबीसींना मिळालं आणि ते आरक्षण महाराष्ट्रामध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब यांनी महाराष्ट्रात लागू केलं. म्हणजे आरक्षणाला सदैव पाठिंबा देणारे शरद पवार आहेत. ओबीसींना आरक्षण शरद पवार साहेबांमुळे मिळालं. आणि लक्ष्मण हाकेंचं जर असेल तर लक्ष्मण हाके हे फडणवीसांनी सोडलेलं पिल्लू आहे, त्यामुळे त्यांना हा सांगण्याचा अधिकार नाहीये. जेव्हा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आणि त्याने अनेकदा उपोषण केल्यानंतर मराठा समाजाचा विश्वास संपादन केला आणि मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला, एकवटला, त्यामुळे भयभीत झालेले आणि फडणवीसांवर जाहीर टीका करायला लागल्यावरती फडणवीसांना असं वाटलं की यांना रोखलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी फडणवीसांनी ओबीसी वर्सेस मराठा असं भांडण लावण्यासाठी ह्या लक्ष्मण हाकेंना उपोषणाला बसवलं. त्यातनं त्यांनी थोडे बहुत ओबीसी आपल्या पाठीशी उभे आहेत असं दाखवलं. पण त्या ओबीसी समाजाला मला सांगायचं आहे की भाजप हे कुठल्याही आरक्षणाच्या विरोधात आहे, मंडल आयोगाच्या विरोध आहेत विरोधात आहेत, ओबीसींच्या विरोधात आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. धनगरांच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत, लिंगायतांच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. प्रत्यक्ष पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचं कोर्टाने सांगितलेलं असताना सुद्धा भाजपने तेही आरक्षण देऊ दिलेलं नाही. त्यामुळे भाजपचं पितळ उघडं पडलेलं आहे आणि ह्या ह्या सगळ्याचं आज लक्ष्मण हाकेंनी रोहित पवार, रोहित पाटील यांच्यावरती, मरे आर आर आबांचे पुत्र रोहित पाटील यांच्यावरती यांना हे कसे निवडणुकांमध्ये निवडून येतात असंही चॅलेंज दिलेलं आहे. तर मला त्यांना आठवण करून द्यायची आहे की आर आर आबा हे महाराष्ट्राचं एक उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. त्यांनी सर्व समाजासाठी काम केलेलं आहे. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, मुस्लिम असो, प्रत्येक जाती धर्मासाठी काम केलेला नेता होता आणि त्यांनी कधीही कोणाची जातपात न बघता लोकांसाठी, जनतेसाठी कामं केलेले आहे. आणि म्हणून आर आर आबांनंतर त्यांच्या पत्नीला लोकांनी निवडून दिलं आणि आता रोहित पाटील जर उभे असतील तर रोहित पाटीलांना सुद्धा प्रचंड बहुमतांनी जनता निवडून देईल आणि ओबीसी त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने असेल, हे मात्र लक्ष्मण हाकेंनी विसरता कामा नये. तेव्हा लक्ष्मण हाकेपासून ओबीसी समाजाने सावध राहा, कारण ते पैसे घेऊन किंवा काहीतरी घबाड घेऊन फडणवीसांकडनं कामं करतायत, भाजपकडनं कामं करतायत. पण भाजप ने एक लक्षात ठेवावं की त्यांनी जरी प्रयत्न केले की ओबीसी वर्सेस मराठा भांडणं लावायचे, तरी मराठा आणि ओबीसी हे सगळ्यांनी शरद पवार साहेबांना सगळ्यांना मदत केलेली आहे आणि म्हणून तुतारी वरला वोट देऊ नका असं तुम्हाला म्हणण्याचा अधिकार नाही. ही तुतारी महाराष्ट्रभर वाजलेली आहे, गाजलेली आहे आणि ती वाजतच राहणार आणि महाराष्ट्राची जनता तुतारीचं बटन आणि रोहित पाटलांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही.